आज खूपच छान अशी रेसिपी बनवणार आहोत, फिश फ्राय, तेही बोंबील फिश फ्राय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी Kavitta nehere. तर बोंबील फ्रायसाठी आपण साहित्य बघून घेऊयात. इथे मी बोंबील घेतलेले आहेत, मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे, हळद घेतले अर्धा चमचा, धनेजिरे पावडर घेतले 1 चमचा, फिश मसाला घेतला आहे 1 मोठा चमचा, लिंबू घेतला आहे आणि फ्राय करण्यासाठी रवा, तांदळाचं पीठ, हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. पहिले आपण बोंबीलमध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. तो छान सगळ्या फिशला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून सगळ्या फिशला आपण लावून घ्यायचं आहे. मीठ आणि लिंबू हे लावून झाले त्यानंतर आपण हे लाल तिखट, धनेजिरे पावडर आणि हळद हे सर्व फिशला लावून ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटासाठी. आपलं लावून झालेलं आहे आणि आपण 15 ते 20 मिनिटासाठी ठेवलेलं होतं. इथे जे मी फ्राय रवा, तांदळाचं पीठ आणि लाल तिखट, हळद आणि मीठ घेतलं होतं ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं त्यानंतर आपण बोंबील ह्यामध्ये आपण कोटिंग करून घेणार आहोत. त्याला सर्व साईडने खूप छान अशा पद्धतीने लावून घेणार आहोत बोंबीलला. सर्व बोंबील आपले लावून झालेले आहे. इथे मी तवा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. इथे मी लसूण सोलून छान असे टेचून घेतलेले आहे. ह्यामुळे एक मच्छीला वेगळंच टेस्ट येते. जर तुम्ही करत नसाल तर एकदा नक्की तुम्ही करून पहा, खूपच छान अशी टेस्ट येते.
इथे मी थोडंसं लसणाला थोडं फ्राय करणार आहे. त्यानंतर मी इथे फिश टाकून घेणार आहे. इथे माझे बोंबील टाकून झालेले आहे. तेल टाकून घेणार आहे मी. आम्ही इथे तेल जास्त खात नाही, त्यामुळे मी कमी तेल वापरलेले आहे. दुसऱ्या साईडनेही मी छान असे बोंबील फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे आपले बोंबील फ्राय झालेले आहे.